अरे कांताबाई तुम्ही बी तुम्ही बी आणलं काय बा कांताबाई, काय लय एवढी जरूरतच नव्हती ना पण. हा हे कपडे लत्त्याची काय गरज होती बा? हा
होती होती सरपंच भाऊ, काऊन होती? मनीषाच्या लग्नाच्या वेळेस तुम्ही कसं साऱ्या गावातले इले, आम्हाला सगळे इले पाहुणचार ठेवला, कपडे बी घेतले होते साऱ्या इले, आणि मग आमचं नाही जमत, तुमचं जमते ना, आमचं नाही जमत काय?
अरे कांताबाई आम्ही केलं म्हणून तुम्ही केलंच पाहिजे, गरज आहे काय? हं?
नाही नाही सरपंच भाऊ ते बरोबर बोलते कांता, बरोबर बोलते. घ्या मानानं देते, घ्या, मी आणली, मी देतो. अहो, नाही नको म्हणा, आम्ही प्रेमानं देऊन राहिलो, मानानं प्रेमानं.
ना, बरं बा बरं, ठीक आहे ठीक आहे. मी जाऊ का आता? झालं का माय काम? मी जातो. हं? आई बाबाला द्या तुम्ही काय देवाचं आहे ते.
बस ना अजय, काय तुला किती घाई आली रे? <laughs> फोन करायचा आहे काय रे अजय? हा डोलीले फोन करायचा आहे काय? फोन करायसाठी होय काय? उठ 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 होऊन राहिला. हा
अ, नाही नाही नाही, फोन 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 नाही करायचा आहे, अ, असाच म्हणतो. आता मी बसून काय करू आता, माय काही काम आहे काय?
नाही करणं करणं अजय करणं, फोन करून घे ना. हा मन मला हळद लागली, तुला लागली का नाही लागली असं विचारून घे ना, विचारपूस करणं जरासा. मेहंदी किती रंगली म्हणा, मेहंदी रंगली का नाही रंगली म्हणा, हा का फिक्कीच आहे का गडद आहे, विचारपूस करून घे फोन ना. कर कर फोन कर, फोन लाजू नको, फोन कर फोन कर, लाजू नको.
हा काय नाही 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 करत मी फोन की नाही करत मी.
मग काय ले जाऊ काय जाऊ काय, कुठं जाते, काम नाही करायला लागत आता तुले. हा आता हळद लागली, आता ते अं, काकण सुटेपर्यंत तुले काम नाही करायला लागत बिलकुल बिलकुल. बसला राही एका ठिकाणी, उठू काय जाऊ काय करू नको, मग फोन नाही करत म्हणतात आता.
अ, बरं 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 बुवा बरं, नाही उठत नाही उठत मी बसतो एकाच ठिकाणी बसतो. हो
घे बा कमला, हा दे बा दे, घे जा सरपंच भाऊ, घे जा.
हो आ ना बुवा द्या, घे हो कमला घे.
हो अजय तुला पैसे देतो बेटा. हा
अ, नाही नाही राहू द्या, चालते चालते. काय ले विमला विमला तू काय करून राहिली इथं सुनबाईच्या खोलीत? सुनबाई येईन तर बोललं ना तुले. हा, काऊन बोल बोलणी खात, काऊन बोल मागत? हा फुकटचे बोल काऊन मागतो बुवा?
काय ले बोलन होते, एवढं भेव पडलं का मला तिचं? हं? का ते बोलन तर मी तिच्या खोलीत बी नाही धसन. तिची खोली का एकटीची खोली आहे का? माये बी कपडे राहते ना, काही सामान सुमान पेट्या सुटकेसा ठेवतो ना आपण ह्या खोलीत. तर मला काम पडलं तर मी येऊ नाही का? भलेच बोलन का मला ते? म्हणजे का तिच्याच हातची झाली का पुरी? मी घर तिच्याच हाती गेलं का पुरं? हं? पस्तीस वर्ष झाले म्हटलं, पस्तीस वर्ष मी घर चालून राहिली आहे, ते तर आता आली एक दोन वर्षात, तर मला धाक लागला का तिचा?
रे बुवा पण सुनबाई असल्यावर तू काम करत जाय ना, कोणतं बी तुला काम पडलं तर. आता सुनबाई घरात नाही, खोलीत नाही, तू काय उसक वासक करून राहिली पेटीत? सुनबाईले इकडे तिकडे सामान दिसन दिसणार नाही काही तर तुलेच बोलन मग.
हे तिची पेटी नाही होय, हे माई पेटी होय, हे माई पेटी होय कपड्याची. माये जुने पुराणे जे कपडे आहे का नाही, अहेर घेर जे मला भेटला होता पूजेतले याच्यातले त्याच्यातले, हे होय हे कपडे. तिच्या कपड्याला मी हात नाही लावत, मी मायाच सामान काढतो, मी तिच्या सामानाला हात नाही लावत मी ते बोलन मला.
मग आता काय काम पडलं तुला ते जुन्या कपड्याचं? जुने कपडे घालतं काय? हा, तर नवीन साडी काय घेतली मग लग्नात घालायला? जुनच घालायचं होतं तर जुनच घालून मग ती.
काय बाई या माणसाच्या डोक्याला डोकसं लागत नाही बापा. आव आता ऐर देवा लागते कमलाले, कमलाच्या घरी ऐर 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 चालू आहे, ऐर देऊन राहिल्या बाया. मी काय माट्या लागल्यावर पाहत बसू का मुलू मुलू तिथं? म्हणून मी घरी आली, मी एक साडी शर्ट पॅन्ट नेतो. ऐरासाठी साडी पाहून राहिली मी, कोणती देवाची कोणती नाही. आणि एक पॅन्ट देतो, एक शर्ट देतो. पॅन्ट भाऊच्या हाती देतो आणि शर्ट पोराच्या हाती देतो.
हो असं म्हणणं मग ते त्याच्यातलं जुनं पुराणं देतं काय ते? काय म्हणून मग ते सरपंच भाऊ सरपंच बायको हम्म जुनं पुराणच आणून दिलं तुला. ऐरत देवाचा होता तर जाते बाजारात घेऊन येते. असं किती भेटते? आणि चारशे पाचशेची साडी येत होती आणि पाचशे सातशेचं शर्ट पॅन्ट पीस येत होतं. हम्म एवढंच करायचं होतं तुले तर करावं तर मनानं करा, नाही तर करावंच नाही भीमला.
अहो जुनं आहे का हे? जुनं आहे का नवीनच आहे? नाही हे तर का पॅकिंगच आहे साडी, जुनी आहे का हे? हे काय करू, हे मी घालतो का हे? हे मी घालत नाहीये ऐराचे. हो हे देवाले ठेवले मी ना, देवा येवाले काम पडन म्हणून ठेवले मी ना राखून. तर आता काय अजून दोनशे पाचशे हजार रुपये खर्च करू, याच्यातले देऊन देतो. म्हणून मी पाहून राहिली कोणतं देवाचं कोणतं नाही.
दे ना मग कोणतंही, ते त्याचाही विचारच करतो काय? हा, हलकी देऊ का भारी देऊ? हा
हो तोच विचार करून राहिली. पिवळी जराशी भारीतून आहे, पण पिवळी देणं परवडन का? आता हळदीच्या दिवशी पिवळ्याच तर घातल्या होत्या, आणि हे लाल आहे तर लाल देऊ काय? ह्याच विचार करून राहिली मी.
कोणतीही दे ना बा, पिवळी ना लाल रंग रंग पाहतो काय, कोणतीही देऊन देते. लाल देऊन दे, मी तर म्हणतो लाल देऊन दे.
बरं ठीक आहे, तुमच्यात मतानं हे लाल देऊन देतो. आणि हे पा हे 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 शर्ट शिवण का तुम्ही, का देऊन देऊ?
देऊन दे, देऊन दे. ते काही कामाचे नाही ते शर्ट पॅन्ट, ते देऊन दे. मी नाही त्याच्यातलं, मी नाही काही शिवत.
बरं ठीक आहे,
झालं काय? उठाव काय आता?
मी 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 देतो ना सरपंच भाऊ, माय बाकी. आणि बसा बसा बसा, उठू नका, बसा बसा.
अरे विमलाताई, हा तुमचं राहिलं काय? हा ना द्या बा, आता मना नाही करत आता, नाही नाही म्हणत आता, द्याच म्हणतो आता. हा ना द्या. <laughs> महाबिना तर येऊ द्या, येऊ द्या ना द्या.
बाई कसला तर आवाज येतोय आणि किती हा काळोख. मला भीती वाटते, मला भीती वाटते, मला भीती लागते, मला भीती लागते बाई. काय करायचं आता, काय करायचं? मनीषा तुम्ही फोन लावा ना, तुम्ही बाई तुम्ही फोन लावा ना घरी, बोलवा ना तुमच्या मामांना बाई, तुमच्या मामांना बोलवा ना, मला भीती वाटते, मामीला भीती लागत आहे म्हणा ना, ते लवकरात लवकर येतील बाई. किती भीती वाटते, माझं माझं हृदय धडकू धडकू येते की काय बाहेर बाई, किती भीती वाटते मला. मामी मामी तुम्ही शांत बसा ना.
मामी कशाला भीता तुम्ही? आम्ही आहो ना, आपण एवढे जण आहो ना, आम्ही आहो, धनंजय दादा आहे ना, मग कशाला भीता तुम्ही? तुम्ही फक्त शांत राहा, शांत बसा, शांत बसा फक्त. लगेचच सुरू करतात धनंजय दादा गाडी आणि बस आपण जाऊ. शांत बसा फक्त, शांत बसा. बाई मला का शांत करता तुम्ही? तुम्ही फोन करा ना तुमच्या मामांना. मला भीती वाटते, मला भीती वाटते बाई, बाई मला भीती वाटते. अगोदरच मला काळोखाची खूप भीती वाटते बाई. तुमच्या मामांना फोन करा ना तुम्ही, मला का शांत करता तुम्ही बाई? मामी हे बघा, तुम्ही शांत राहा, शांत राहा तुम्ही, काय होत नाही, काय भीती नाही इथे, तुम्ही शांत राहा. कशाला भीता एवढ्या? बाई तुम्ही माझ्या बरोबरीचे आणि मला मामी म्हणता बाई, शोभते का बाई? माझं नाव नाही ना आहे, नाही ना मला नाही ना म्हणा बाई. माझी भाची आहे ती म्हणून म्हणते मला मामी, पण तुम्ही का म्हणता मला मामी? मला मामी नाही म्हणायचं, मला नाही ना म्हणायचं, नाही ना, माझं नाव नाही ना आहे बाई. आणि मी शांत नाही राहणार बाई, मी शांत नाही राहणार, मला भीतीच वाटते काळोखाची, मला भीतीच वाटते. तसं नाही मामी, नात्याने माझ्या पण तुम्ही मामीच लागता, नात्याने बोलत आहे मी. तुम्ही म्हणता तर मी तुम्हाला नाव घेते बस, नाही तर ताई म्हणते, पण मामी नाही म्हणत. बाई तुमच्यापेक्षा मी लहान पण येईल आणि मला म्हणता ताई. काय बाई आहेत नमुने, एकापेक्षा एक जास्त नमुने. हं? मान मिळते तर घेत नाही आणि मग मान देत नाहीत कोणी तर म्हणतात मला मान मिळत नाही. आता मानाने एवढं मी मामी म्हणत आहे तर ती म्हणते नाही ना मग. बरं बाई ठीक आहे, मी तुला नाही नाच म्हणते, नाही ना बस. हे बघ शांत राहा, थोडा वेळ शांत राहा. धनंजय बापूजी आहेत ना, ते प्रयत्न करत आहेत गाडी सुरू करण्याचा, तुम्ही शांत राहा, जरा शांत राहा तुम्ही. बाई मनीषा तुम्ही फोन करा ना तुमच्या मामांना आणि सांगा ना त्यांना की तू मामींना भीती वाटत आहे म्हणून, ते लगेच येतील ना गाडी घेऊन मला न्यायला. त्यांना माहित आहे की नाही ना खूप भीते, काळोखाला खूप भीते नाही ना, त्यांना माहित आहे, तर ते येतील लगेच. तुम्ही कॉल करा ना, तुम्ही कॉल करा, एक कॉल तर करा तुम्ही. मामी तुम्ही बिलकुल घाबरू नका. हे बघा फोन चालू राहिला असता तर मी फोन केला नसता का? मी यांना पण, तुमच्या जवळांना पण फोन केला असता, अजयला केला असता, पप्पांना केला असता. हा पण माझ्या फोनची बॅटरी नाही, कोणाच्याच फोनची बॅटरी नाही, त्या दादाच्या फोनची पण बॅटरी नाही, तर मग फोन कसा करायचा मामी? म्हणून म्हणतो आम्ही की तुम्ही शांत राहा, थोडा वेळ तरी तुम्ही शांत राहा. बाई आता कसं करायचं बाई, मला तर खूप भीती वाटत आहे, काय होते नि काय नाही. आता मी जाते, <laughs> मी जाते आता, आता मी जाते, आता मरतो आपण, मरतो, आता काय करायचं, आता आपल्याला कोणतं जानवर खाऊन घेणार. बाई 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 नशीबच फुटलं होतं माझं. मी आले, मी दिल्लीलाच बरी राहते, मी दिल्लीलाच बरी राहते, बिलकुल तिथे काही आहे नाही, लाईट जात नाही आणि काही नाही, बिलकुल नाही, काही नाही.
अरे काहून काय झालं मनीषा?
काही नाही दादा, माझी मामी खूप घाबरत आहे. त्यांना वाटतं की आता आपण मरतो म्हणून खूप घाबरत आहे त्या.
सांग त्याइले वहिनी, सांगा ना जरासं, सांगा त्याइले जरासं. पुन्हा वहिनी सांगा जरासं, काही भेव नाही म्हणा इथं म्हणा, काही नाही होत म्हणा. हा काय ले बाई बाई करून दूरचा माणूस जवळ बोलावतेत काय तर. हम्म
सांगितलं ना बापूजी, ते ऐकतच नाही ना, त्या बाई बाईच करतात नुसतं, भीती वाटते ना भीती वाटतेच करतात, सांगितलं नाही. आणि बापूजी काय झालं गाडीला? का बंद का पडली अचानक अशी अंधारात?
काही नाही, गाडीले पाणी कम झालं, पाणी टाका लागते गाडीत, पाणी टाका लागते.
हो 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 बापूजी, तो आपल्या गाडीत पाणी नाही का गाडीत आपल्या? तुम्ही भरून ठेवत नसता का बॉटल एक?
नाही, आता म्हटलं थंडीचं काय पाणी लागन काय म्हटलं गाडीले, म्हणून मी भरलो नाही. हा तर इंजिन ते गरम झालं एकदम थंडीमध्ये बी, काय माहित काहून. तर गेलो होतो मी तिथपर्यंत, भेटलं नाही पाणी. मग अजून तिकडे समोर चाललो होतो, जर समोर आहे म्हणे एक खोपडी आहे म्हणे, तिथं पाणी आहे म्हणे. समोर चाललो होतो तर इकडे आवाज आला बाई बाईचा, हा काय गोंधळ गोंधळ. मी म्हटलं काय झालं, म्हणून इकडे वापस आलो मी.
काही नाही दादा, तुम्ही जा आणि घेऊन या पाणी. त्या मामी तर घाबरतात त्या मामी, आम्ही सांग आम्ही करतो हँडल त्यांना. तुम्ही जा लवकर पाणी घेऊन या तुम्ही, आणि चला लवकर.
बरं पहा जरासं जास्त बोलू नका द्या, जास्त बोलू नको द्या, रस्त्यावर अंधार आहे. हम्म पहा जरासं शांत करा.
हो दादा हो, पाहतो आम्ही द्यायले, तुम्ही घेऊन या लवकर पाणी. बाई आता पाणी पाणी कुठे मिळणार आता बाई, एवढ्या रात्री आपल्या गाडीतच पाणी ठेवायचं असते ना बाई. वहिनी मामीला ना तुम्ही गाडीत बसवा, गाडीत बसवा, दोघी तिघी इकून तिकून बसा त्याच्या आजूबाजून, त्या ओरडणार नाही, त्याला काळोख दिसू नको द्या. मामी ये वहिनी, हो हो तसंच करायचं. अगं बाई नाही ना, चल गाडीत बसू आपण, आपल्याला धोका नाही राहणार मग. चल चल गाडीत बसू. बाई बरोबर तुमचं, चला आपण गाडीतच बसायचं.
कसं हो शांताबाई, हे लढूनच लढून राहिली आणि यायले कसा उशीर झाला गड्या. अ, लावा ना हो मनीषाचे बाबा, लावा ना अजून फोन, लावा ना अजून. हा
लावलो मी दोन चार वेळा फोन लावलो, स्विच ऑफच येऊन राहिला ना फोन. मग मी काय अजून घडी घडी काय लावू आता, अजून स्विच ऑफ येऊन राहिला फोन, एकाचाही फोन चालू नाही आहे, सगळ्याचे फोन स्विच ऑफ येऊन राहिले.
असं कसं सरपंच भाऊ, आता पाच जणी या, एक धनंजय, चार पाच सहा जण आहेत ना. हा सहा जणांचे फोन स्विच ऑफच, एक कमालाचीच गोष्ट आहे ना सरपंच भाऊ. हा आश्चर्याचीच गोष्ट आहे ना. हा नाही काही तर एखाद्याचा फोन स्विच ऑफ होते, एखाद्याचा तर चालू राहते, पण एवढे सहा जणांचे फोन स्विच ऑफ. हा म्हणूनच तर शांताबाई मला कोणी अजून घाबरट सुटून राहिली का एक एक एवढे सगळेचे फोन कसे स्विच ऑफ झाले बापा. हा काही धोक्यात तर नसन हो शांताबाई हे सगळे. हा कोण नेलं तर नाही बापा धरून यायले. हा अहो अहो सरपंच, सरपंच आहे ना तुम्ही? अहो मनीषाचे बाबा, अग लावा ना तपास, काही करा ना, काही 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 घरात उभं राहिला ना होईन का तुमचा? हा पाच सहा जणी आहेत ना बापा. मग गाडी आहे त्याची एवढी मोठी, नवीनच्या नवीनच गाडी आहे बापा इंदिराच्या पोराची. अरे पोरगी तर पोरगी लढून राहिली, हेही नाही राहून राहिली. हा करा ना काहीतरी, पुस पूछताछ करा ना काहीतरी, फोन गिन लावा ना जराच्या कलेक्टर राहिले की.
हा आता कलेक्टरला फोन लावू का डायरेक्ट? काहीतरी शांताबाई इले जरासं समजावा इले.
काय समजावू मी सरपंच भाऊ, आता घाबरून तर मला येऊन राहिली का एकाएकी सहा जणाचे फोन कसे स्विच ऑफ झाले हं? आणि किती वेळचे गेले घरून? दोन वाजता निघाले घरून, जाणं होतं हयत देणं होतं आणि येणं होतं, तर आता वरी येवाले पाहिजे होतं त्यानं. एवढा उशीर रात होऊन गेली ना पुरी, एवढा उशीर कसा काय झाला त्याले मी इथं म्हणतो. हा मग तिचं भेणं तर साहजिकच आहे सरपंच भाऊ. करा ना तुम्ही काही काही का तुमच्या अं, काही दोस्तानाईले फोन, काही पोलीस डिपार्टमेंट मध्ये असन ते.
आपलं जवाईच आहे ना, जवाई कुठं आहे? हा जवाईच तर आहे ना पोलीस डिपार्टमेंट मध्ये, जवाई कुठं आहे?
हो गड्या कमला, जवळ कुठे हो? असन ते बाहेर असतील.
काहून त्रिशा काहून लढून राहिली? आली नाही का मनीषा, आले नाही का अजून? तेव्हाच्या आहे का अजून? आ, किती टाइम झाला, किती टाइम झाला? मग मी बोलतो तो मामीजी मामाजी म्हणते, मग जवाई जवाई म्हणते, मग सनकी आहे म्हणते, मग जवाई. हा पोरीची बी तिला काळजी नाही आहे. किती रडून राहिली माई पोरगी.
येवाचेच आहे ना जवाई बापू, येवाचेच आहे ना. आणि फोन लावते ना तर सहा जणाचे सहा जण आहे संग, सहा जणाचे फोन स्विच ऑफ आहे जवाई बापू. आणि तुम्ही जरासा लावून पहा बरं तुमच्या यवतमाळच्या पोलीस स्टेशनले फोन, काही सुराग काही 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 समजलं असेल तर लावून पहा बरं जरासा फोन.
हा काय बोलता मामीजी, साई जणाचे फोन स्विच ऑफ आहे? असं कसं होऊ शकते? एखाद्याच्या चालू राहायला पाहिजे. हं? एवढा टाइम झाला, ड्रायव्हर जो आहे ड्रायव्हरचाही फोन नाही लागत का? ड्रायव्हरले लावून पहा ना. ड्रायव्हरलाही लावला जवाई बापू, ड्रायव्हरलाही लावला, ड्रायव्हरचाही फोन स्विच ऑफच येते, सगळ्याचा फोन स्विच ऑफच येऊन राहिला. अं, मामीजी आपले जे तर हळद घेऊन गेले होते तिथंच फोन लावून पहा, काही माहीत होईल तिथूनच, तिथंच फोन लावून पहा एक वेळा. मग मी मा इकडे फोन लावतो, मग माझ्या पोलीस स्टेशनला फोन लावतो. मग तुम्ही तिथेच तिथंच फोन लावून पहा पहिले जिथं गेल्या होत्या तिथं.
हो हो कमला डबल गेले असन तर लाव बरं फोन, लावता येईल लावून पाय फोन, विचारून पाय. काय विचारू का राहिले काय म्हणून असं विचारू काय?
पाय बॉय चंदी.
सरपंच भाऊ थांबा ना तुम्ही, असं विचार निघाले काय म्हणा घरून, किती वाजता निघाले म्हणा घरून, कदाचित तिथूनच निघाले टाइम झाला असन तर. हा तर येवायला टाइम लागन, आपण फालतूच इथं बक बक करून राहिलो. हा तर असं विचार किती वाजता निघाले म्हणा तिथून. हो करतो बा.
इथं गोला लावा, इथं गोला. हा उजेडासाठी जरासा मोठावाला गोला लावून घ्या.
गोला म्हणजे लाईट?
हो तो मोठा नाही राहते का लाईट, तो मोठा तो वाला तो लावून द्या बरं बाहेर पाहिजे जरासं बाहेर लावून द्या.
आई लावतो लावतो, सांगितलं मी आपल्या काय बल्लीले सांगितलं, आणते तो दुकानातून, लावतो लावतो लाईट लावतो. आम्ही इकडे बाहेरच झोपतो, आम्ही सगळे माणसं माणसं इकडे गद्दे आणून देतो, इकडे गद्दे आणले ना आपण, बस तेच गद्दे टाकून आम्ही इकडे झोपतो.
काय ले बापा एवढ्या थंडी मंदी मदन न्यार झाला का? तुझ्या बरोबर सगळ्यालेच मारतो का? इकडे नको झोपा कोणीच, घरातच मावते सगळे. आम्ही खुल्या खुल्या इथून जातो बाया बाया, तुम्ही माणसं माणसं आपल्या हॉलमध्ये, दुसराही हॉल आहे त्याच्यामध्ये, इकडे बाहेर काय ले काहीतरी काही गरमी आहे का, उन्हाळा आहे काय? नाही नाही बाहेर कोणी नको झोपा.
काही नाही होत आई, आम्ही बाहेरच झोपतो, बाया बाया तुम्ही बाया बाया अंदर झोपा.
पण मदन जागा आहे ना, हा रातभर झोप नाही, सकाळीच उठून तर आपल्याला तिथंच जाणार आहे हॉलमध्ये. हा.
अ, बरं बरं तुझ्या मतानं ठीक आहे, अंदरच झोपू.
हो ना, उन्हाळा राहिला तर गोष्ट अलग. हं, थंडीच्या दिवसामध्ये बाहेर म्हणजे काय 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 थंडी नाही लागत का? किती थंडी आहे. आणि ते गोला लावून ठेवा, फक्त गोला लावा लागते फक्त. हॅलो, अ, मी बोलतो विनबाई. हा हा बोला बाई, बोला बोला. पोचले हे? पोचले का म्हणतो? नाही ना विनबाई, पोचले नाही ना अजून. आ काय अजून नाही पोचले? आ पोचायला पाहिजे होतं आतापर्यंत तर. तेच तर मोठ्या काळजीत आहो आम्ही, पोचले नाही अजून. आणि मा पोरीची पोरकी गाडी लढून राहिली. तर म्हणतो मी हे विचारायला फोन केली तुम्हाला, तुमच्या घरून तिथून किती वाजता निघाले हे? किती वाजता निघाले? आपल्या इथून तर चार वाजता निघाले घरून. तरी त्याईले बसा म्हणलं, चहा जेवण करून जात नाही म्हणे, घाई घाईनं निघाले, चार वाजता निघाले. चार वाजता निघाले काय? हो चार वाजता निघाले, त्या हिशोबानं पोचून जायला पाहिजे होतं आतापर्यंत. मला लागलं आम्हाला लागलं पोचले असन बा. नाही ना येईन बाई, पोचले नाही अजून. बरं ठेवतो आम्ही फोन ठेवतो. मी तेच विचारायला फोन केली, काहीपर्यंत कधी निघले बा तिथून. बरं बरं पहा बा, फोन गिन करा ना, फोन करा ना त्याईले. फोन नाही लागत नाही येईन बाई. सगळ्याचे फोन स्विच ऑफच येऊन राहिले, म्हणून तर अजून काळजी पकडली, अजून काळजी वाटून राहिली का फोनही काऊन स्विच ऑफ बा त्याचे. सहा जण आहे संग, सहा जणांचे फोन स्विच ऑफ आहे, सहा जणांचे फोन स्विच ऑफ आहे. हे तर काळजीचंच काम झालं मग. येईन बाई पहा मग जरासा पोलीस स्टेशनला गी रिपोर्ट गी करून पहा लग्नाच्या बापा, उद्या लग्न आलं ना काय बापा हे. हो बापा पहा जरासा रिपोर्ट गिपोर्ट करा, नाही तर आपल्या गाडी घेऊन गे पाहिले हुडकाले निघा जरासे. हो करा काही ना काही करा, उगे मुगे बसू नका, गोष्टी नको करा. बरं बरं येईन बाई, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही पाहतो बरोबर. हो पहा बा पहा बरोबर पहा बा. हो हो ठेवतो. हो हो ठेवा.
काहून काय झालं समोता?
अहो हळद घेऊन आलते ना नवरदेवाच्या बहिणी, अजून नाही पोहोचले म्हणते. हो फोन लावते तर सारायचे फोन स्विच ऑफ इथे येऊन राहिले म्हणते. आता आपल्या इथून चार वाजता निघाले, तर आता वरी तर तिथपर्यंत पोहोचून झाले पाहिजे होते ना, तर म्हणून त्यानं फोन केला होता, अजून नाही पोहोचले म्हणते ते.
अजून नाही पोहोचले? असे काय करून राहिले बघ ड्रायव्हर तर जरा चांगलाच दिसला मला. एवढ्या आरामानं गाडी चालवते का तू? जेवण असतं दिसला मला तो ड्रायव्हर.
काय माहित बापा. हा माय तर दूर दूर व्हायला लागलं बापा, उद्याचं लग्न आलं आणि हे काय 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 काही काही विघ्न नाही झालं पाहिजे बापा, देवा नारायणा काही विघ्न नाही झालं पाहिजे बापा, लग्नच थांबून जाईल. अरे बापरे, हे मोठं खराब काम झालं.
काही नाही होत आई, धीर ठेव, घाबरू नको, काही नाही होत. बरोबर व्यवस्थित सुखरूप पोहोचते ते, काही नाही होत. देवाचं नाव घे, लग्न सुरळीत पडलं पाहिजे, त्याला काही झालं नाही पाहिजे, बस काही नाही होत. घाबरू नको समोता, तुम्ही बाया पट्ट पट्ट झोपून जा आता. उद्या सकाळीच लवकर उठ जा. घरीच नायनोरा झाला का आपल्याला एकदम जावाचा कपडे लत्ते घेऊन तिथं हॉलमध्ये, तर पटकन बायाले झोपव आता, आणि आम्ही बी झोपतो. चला बरं पटकन झोपव. होय आता बसू नका, गोष्टी करत ना राहू नका, आता पटकन झोपून जा, सकाळीच उठा नाही मग.
हो हो मी झोपवतो सारायला, चला तुम्ही बी झोपा.
काही झालं गेलं तर लगन तर नाही थांबत म्हणा, लगन तर कराच लागन, लगन तर होऊनच जाईन, पण बोवार होईन बापा, लगन लगन बोवार होईन. हा लग्नात त्या त्याच्यामध्ये अजयची मामी, हा अजयची बहीण, सगळे आपलेच घरचेच आहे बापा. आम्हाला बोवार होईन लगन, आता बोवार होईन, काही झालं नाही पाहिजे यायले बापा. कमलाची आई काही नाही होत, तुम्ही काय काय झालं गेलं ना बोवारा लगन म्हणून राहिल्या, काहीच नाही होत. महापोरग आहे ना, महापोरग एकदम सिनेशाप गाडी चालवते, हो चांगला ड्रायव्हर आहे तो. एवढ्या दूर एकटा जाते येते, आता किती एक दीड वर्ष होत आलं, काही झालं नाही अजून, त्याच्या गाडीला अपघात नाही झाला कधी. हो काही नाही झालं आहे, गरम गी पडली असेल कुठं गाडी, नाही तर यायले. हे बा कमला जरी ते तिथून चार वाजता निघाले ना, तू काय बांगड्या घे सांगितले ना तिले आणाले, तर हे बाजारात हिंडले असेल ह्या. हो बांगड्या घेवाले हे घेईन ते घेईन ते घेईन करू करू तिथंच टाइम केला असेल येईन बाजारात, मग तिकून येवाले टाइम नाही होईन काय? येईन ना, कम घाई करता तुम्ही, येईन. मग महापुरावर विश्वास ठेवा, मा विश्वास आहे महापुरावर. जर महापोरग संघ नाही राहिला असतं तर मी मी गॅरंटी नसती घेतली, पण महापोरग संघ आहे तर मी गॅरंटी घेतो, बरोबर सुखरूप घरी येते ते, काही नाही झालं. हो बाई बरोबर बोलतो तू, त्या पोराची गॅरंटी तू घेतो, कोणी माय आपल्या लेकराची गॅरंटी घेते, पण कार्ड सांगून येत नाही बाई, कार्ड सांगून येत नाही. एक दीड वर्ष काय तू दहा वर्ष बी गाडी चालवशील तरी व्हायचं असलं तर होते. हो कार्ड सांगून येत नाही. कमलाची आई तुम्ही एक तर ते घाबरली, हा ते चिंतेत पडली, पोरगी लढून राहिली, तू जवाई बोंबलून राहिला, आणि तुम्ही काय ले हो कमलाची आई, हा काय ले तुम्ही अजून घाबरवता, शांत बसा. पाठवायलाच नाही पाहिजे होतं हळद घेऊन, आता दूर दूर राहिले असते तर काय हळद घेऊन गेलेच असते काय, पाठवायलाच नाही पाहिजे होतं हळद घेऊन. हा नाक नाक पाठवलं हळद घेऊन, नाक पाठवलं बापा. हा ती पोरगी पोरीचे हाल होऊन राहिले, हा एवढ्या वाडकोचे अजून आल्या ना, नाक पाठवलं बापा, नाक पाठवलं. सरपंच भाऊ तुम्ही वडकी पाडकी मंदी जरासा फोन करून पहा.
केला मी फोन केला मी, तर काही असं काहीच नाही म्हणते, काही न्यूज नाही आली, काही बातमी नाही आली म्हणते, काहीच नाही आहे म्हणते, सगळं शांत आहे. येते ते. हो इंदिरानं म्हणलं ना ते बरोबर आहे, बरोबर सुखरूप येते त्या पोट्ट्या हिंडत असन पोरी, हिंडत असन बाजारात, हे घे ते घे, बस बाकी काही नाही. येवाले टाइम लागन, येतील.
हो हो कमला, तू बांगड्या सांगितली ना पार्वतीसाठी पिंकीसाठी, तर बांगड्याच घेतीन का मग त्या, मग हे घे मग ते घे, बरोबर आहे, घाबरू नको, येईन. बाई आता आला जीवात जीव माझ्या, मला तर वाटलं की झालं माझं काम, छान झालं बाई, चालू झाली तर गाडी. का नाही होणार गाडी सुरू? हा धनंजय बापूजी एक्सपर्ट आहेत गाडी चालवण्यात, आणि गाडी बिघडली तर सुधरवण्यात पण रिपेअरिंग करण्यात पण एक्सपर्ट आहे नाही का धनंजय बापूजी, नाही का तुम्ही एक्सपर्ट?
हो ना, हो वहिनी मी एक्सपर्ट आहो, माझी गाडी बंद पडते पण बरोबर मला माहीत पडते का बंद काऊन पडली म्हणून. हो
खूप वेळ लागला पण दादा नाही गाडी थंडी व्हायला?
नाही मनीषा, गाडी थंडी व्हायला तो टाइम नाही लागला, पण पाणी शोधायलाच मला टाइम लागला. पाणीच किती शोधलं मी इकडे तिकडे इकडे तिकडे.
हो दादा बरोबर आहे, आपल्याकडे पाणीही नव्हतं, पाणी राहिलं असतं ना तर या लवकर याच्या लवकर पण आपण पोहोचलो असतो ना, नाही?
हम्म.
पण चांगलं झालं मनीषा ताई, पाणी भेटलं नाही दादा? बरं झालं ना पाणी भेटलं आणि पाणी नाही भेटलं असतं तर मग काय केलं असतं आपण?
अ, कसं नाही भेटणार कल्याणी, आपण कोणाचं वाईट करत नाही, कोणाचं वाईट चिंतत नाही, तर आपलं वाईट कसं होणार आहे? हं?
हो दादा, ते बरोबर आहे तुमचं, जसे कर्म तसे फळ.
मग कसं आता एक गाणं आहे जसं जो बोएगा वो पाएगा, म्हणजे जे पेरलं तेच तर निघन. हा.
पूजेमध्ये काही चूकभूल झाली असन, माझ्यानं काही चूकभूल झाली असन तर मा लेकराला नको भोगायला लावू बापा. लहानसं लेकरू लढून राहिलं मायासाठी, लवकर सुखरूप तिची माय पाठव बापा, माय पोरगी लवकर पाठव घरी देवा, काही नको होऊ देऊ देवा. लग्नाच्या पहिले आम्ही पूजा केली, पण काही लग्नामध्ये काही अनर्थ नको होऊ देऊ देवा. सुखरूप सगळ्याले घरी पाठव देवा, सगळ्याले सुखरूप घरी पाठव, काही अनर्थ नको होऊ देऊ.